शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड the Eagle's Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आला आहे. मराठ्यांनी केलेला आनंदोत्सव विजयाचा, कुणबी ओबीसी आरक्षणाचा विजयोत्सव साजरा केलेला, त्या आनंदामध्ये आपल्याला भर टाकण्यासाठी आणि याच्यानंतर आलेल्या काही प्रतिक्रिया त्या आपण चर्चेमध्ये आणूया. बांधवांनो, लक्षात घ्या की जेव्हा पाटलांनी आव्हान केलं होतं तमाम मराठ्यातील विचारवंत असणाऱ्या, प्रबुद्ध असणाऱ्या, बुद्धिवान असणाऱ्या तमाम सामाजिक नेतृत्वाला, राजकीय नेतृत्वाला, अनेक वकिलांना, ज्यांना ज्यांना हैदराबाद गॅजेटचं नॉलेज आहे, सातारा गॅजेटचं नॉलेज आहे, अशा लोकांना, मग अशा वेळेस भर पावसामध्ये तमाम माझा गावाकडील खेड्याकडील मराठा बांधव भिजत होता. आम्ही त्याच्यामध्ये होतो. अनेक कुणबी बांधवाच्या आम्ही तिथे मुलाखती घेतल्या, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं. तेव्हा आव्हान केल्याच्या नंतर तिथे एकही तथाकथित असणारा मराठा विचारवंत जे आज पाटलांवरती बोलतात तो आलेला नाही. त्याच्यामध्ये विशेष करून नाव घ्यायचं आपल्याला विनोद पाटलांचं. मग विनोद पाटील खरंच काय विनोद करतायत का की मराठ्यांना याच्यातून काही भेटणार नाही का? बरं, मराठ्यांच्या आनंदावर विरजण टाकण्याचं काम आपण करताय. तुमची प्रखर बुद्धिमत्ता तुमच्या जवळ ठेवा. आमच्या मराठा बांधवांच्या आनंदावर विरजण टाकण्याचं काम तुम्ही करू नका. त्यांना त्यांच्या आनंदात राहू द्या. आणि विषय असा आहे की पाटलांचं असं म्हणणं आहे, ही जे कोण टीका करणारे आहेत ना, की यांना पाटलांनी या सर्वांच्या दुकानदाऱ्या बंद करून टाकलेल्या आहेत. कोणाला आमदारकी पाहिजे असेल, कोणाला खासदारकी पाहिजे असेल, कोणाला मानपान सन्मान पाहिजे असतील, अनेक मराठा समन्वयक मधल्या काळामध्ये पुढे आलेले, ज्यांनी अनेकांनी आपले आपले स्वार्थ साधून घेतले समाजाच्या नावावर, या सगळ्यांच्या दुकानदाऱ्या पाटलांनी बंद केल्या. म्हणून कदाचित त्यांना राग आला असेल, असू द्या, परंतु पाटलांचा आदेश आहे. असे जे काही आहेत आता जे टीका करणारे आपल्यामधीलच आहेत, आपल्यामधीलच विचारवंत किंवा कोणी असतील, यांचा आता आपल्याला बाजार उठवावा लागणार आहे. कारण आता यांना शांत करावं लागणार आहे. कारण समाजाचा संभ्रम निर्माण करण्याचं काम हे करतायत. तेव्हा यांना एक तर आव्हान करा आपण शांत राहा, किंवा मग समाज आपल्याला याची योग्य ती शिक्षा देईल. परंतु त्यांचंही योगदान आहे, मराठा आरक्षणामध्ये आहे, मराठ्यांच्या अनेक मोर्चामध्ये आहे. आपण असं बघतो नेहमी की नेहमी नेहमी मग ते जुन्या मराठ्यांना मिळालेलं एस सी बी सी आरक्षण वगैरे याच्या विरोधात कोणी याचिका टाकेल म्हणून कॅवेट दाखल करणारे विनोद पाटील समाजाला भावलेले, समाजाने धन्यवाद मानलेलं. परंतु आमचं म्हणणं आहे ना, तुमचं जे इमानदारीचा जो हा जो बिंदू आहे तो शेवटपर्यंत टिकावा आणि या शेवटपर्यंत याचं जरांगे पाटलांसारखं याचा शेवट गोड करावा की मध्येच आपण या याच्या एकदम जाहीरपणे तुम्ही विरोधात भूमिका घेता. तुम्ही जरांगे पाटलांना सांगू शकले असते, मग त्याच्यामध्ये तुमचे सराटे पाटील पण आहेत, असेच जाहीरपणे तुम्ही मीडियावर येऊन सांगता. तुमची विद्वत्ता, तुमचं जे काही नॉलेज आहे तिथं स्टेजवर येऊन आपण सांगायला पाहिजे. काय अपमान वाटला तुम्हाला तमाम मराठ्यांमध्ये येऊन बसायला?
काय त्याच्यामध्ये? किंवा जरांगे पाटलांना तुम्ही फोन करून सांगायला पाहिजे होतं. त्याच्यापैकी एक जणाचं मला एक पटलं की बीजी कोळसे पाटील म्हणतायत की मी मनोजदादाला फोन करून सांगितलं होतं, परंतु आमचं म्हणणं आहे की आपण तिथे यायला पाहिजे आणि आपल्या भूमिका मांडायला पाहिजे. तुम्ही जर तिथं आले बरं, याच्याही उपर जरांगे पाटलांनी सर्व समाजासमोर शिवेंद्र राजेसमोर शब्द घेतलाय. जसं की आमचे योगेश केदार यांचे काही त्याच्यामध्ये प्रश्न होते त्या जी आरवर, पाटलांनी तिथे स्पष्ट सांगितले, जर माझ्या बांधवांना याच्यामध्ये जर काही वाटलं अफरातफरी, एकतर तुम्हाला फिरून देणार नाही अखंड महाराष्ट्रात, किंवा जर वाटलं तर मला सुधारित जी आर पाहिजे, परत तो सुधारित जी आर तुम्हाला लागू करायला लागणार आहे, वेळ भरपूर जाणार आहे बांधवांनो, आणखी खूप वेळ आहे. आणि मग बीजी कोळसेंचा विषय घेऊन परत येतो मी की त्यांनी एक चूक केली की बीजी कोळसे पाटील म्हणतात या आंदोलनामागे आर एस एस होती, मोठ्या आंदोलनामागे आर एस एस असते, चूक आहे बाबा साहेब, आम्ही तुम्हाला मानत होतो आजपर्यंत, परंतु हे तुम्ही खूप खोटं बोललात. एवढाही इतकाही द्वेष काही कामाचा नाही, कुठंतरी कोणाला तरी श्रेय द्यायला आपण शिकायला पाहिजे, नक्कीच आहे ना. मग अनेक एक जर राणे राणे समिती जर सोडली असतील मराठा, तर एकही मराठा पुढारी नाही ज्यानं थोडंफार का होईना देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यासाठी केलेलं, कुठंतरी श्रेय द्यायला आपण शिकायला पाहिजे. कधी पण आपण द्वेष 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 आहे ना, त्यांनी खूप बदनामी केली, आमच्याही मनामध्ये ते आहे, परंतु नरडीचा आपण जे छाताडावर बसलो होतो मुंबईला जाऊन, तिथे यांना कबूलच करावं लागलंय. मग याच्यामागे आर एस एस म्हणून काय तुम्हाला जरांगे पाटील आणि तमाम मराठ्यांचं जे श्रेय, त्यांनी जे बलिदान केलं, आत्मबलिदान केलं, त्याग केला, त्या त्यागावर तुम्हाला पाणी टाकायचंय का? काय संबंध नाही. कारण हेच आर एस एसचे लोक असतील किंवा तमाम माझे काही मित्र ब्राह्मण बांधव आहेत ज्यांच्या कमेंट आम्ही स्क्रीन स्क्रीनशॉट मारून ठेवल्यात, याच आपल्या मराठ्यांच्या आंदोलनावर तुम्ही आम्ही हिंदू असून, तमाम मराठे हिंदू धर्माचे इथल्या देवदेश धर्माचे रक्षण असून यांनीच सगळ्यात कुत्सितपणे षडयंत्रकारी टीका अनेक ब्राह्मण बांधवांनी या मराठ्यांच्या आंदोलनावर केले आहेत, त्याचे स्क्रीनशॉट आमच्याकडे आहेत. आणि त्याच लालबागच्या गणपतीच्या तिथे आपण बघतो तथाकथित तिथे असणारे जे तमाम हिंदुत्ववादी होते, कारण मराठे हिंदुत्वाचं परमोच्च शिखर आहेत आणि याच मराठ्यांना तुम्ही तिथं तुम्ही प्रसाद भांडार बंद ठेवला. अहो प्रचंड संख्येनं मराठ्यांनी पुन्हा टाकून दिला ना. आता जे उरलेला शिदा आहे ना, दहा दिवस पुरल लालबागच्या याला गणेश मंडळाला आणि तमाम लोकांना एवढं आहे. तेव्हा कृपया आमच्या मराठ्यातील विचार विचारवंतांना विनंती आहे, आपलं पण समाजासाठी योगदान आहे, मराठा समाजातील बांधवांच्या आनंदावर इर्जण टाकण्याचं काम कृपया आपण करू नये. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.